Sanej Ayurvedic food supplement and medicine. गावाला असताना प्रेमसंबंध असतानाही दुसऱ्याशी विवाह केल्यानंतर तब्बल तीन वर्षांनी प्रेयसीचा शोध घेऊन तिच्यावर चाकून वार करून तिचा खून केल्याचा प्रकार समोर आलाय. गौरी गणेश आरे, वयवर्ष पंचवीस, राहणार कळस माळवाडी असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी अमोल दिलीप कांबळे, वयवर्ष पंचवीस, राहणार श्रमिक नगर धानोरी याला अटक केली आहे. याबाबत लणेश धनाजी आरे, वयवर्ष चोवीस, राहणार लक्ष्मी कुंज सोसायटी कळस माळवाडी यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरी आरे हिचे बीड जिल्ह्यातील पिंपळनेर इथं सासर आहे. तीन वर्षापूर्वी तिचा विवाह झाला. ती कळस इथं राहायला आली. आरोपी अमोल कांबळे हा तिचा वर्गमित्र होता. गौरी हिनं त्याच्यासोबत लग्न न केल्याने त्याचा त्याला राग होता. लग्न झाल्यानंतर गौरी हिचा शोध घेण्याचा अमोल यानं खूप प्रयत्न केला. त्यानंतर काही दिवसापूर्वी त्याला गौरी पुण्यात कळस इथं राहत असल्याचे समजले. त्यानुसार तो कळस इथं आला. कळस माळवाडी येथील ट्रिनिटी स्कूल समोरील रोडवरून गौरी तिच्या मैत्रिणीबरोबर काल रात्री सव्वा आठ वाजता पायी घरी येत होती. त्यावेळी अमोल यानं गौरी हिच्या डोक्यात कोयत्यानं वार करून तिला गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत तिला रुग्णालयात दाखल केले. तिच्यावर उपचार सुरू असताना काल बुधवारी सकाळी सात वाजता तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर अमोल कांबळे एका इमारतीमध्ये लपून बसला होता. पोलिसांनी कांबळेला शोधून काढत अटक केल्याची माहिती विश्रांतवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव यांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.